36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी पोलीस निरीक्षक MT Suravase यांना गुप्त माहितीद्वारे माहिती मिळाली की सिंदखेड राजा रोडने नावा मार्गे जालना जिल्ह्यात अवैध गुटखा येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून नावा गावच्या जवळ पोलीस स्टाफच्या मदतीने नाकाबंदी केली असता एक कंटेनर क्रमांक HR 55 AQ 2607 येत असताना दिसून आलाय. पोलीस स्टाफच्या मदतीने सदरचे वाहन थांबवून विचारपूस केली असता त्यामध्ये अवैध प्रतिबंधित गुटखा असल्याचं समजलंय आणि त्या पाठोपाठ थोड्याच अंतरावर अजून एक आयशर क्रमांक MH 7 P 2837 येत असताना पोलिसांना संशय आल्यामुळे त्यास थांबवून चेक केलं असता त्यात सुद्धा प्रतिबंधित अवैध गुटखा असल्याचं समजलंय. त्यावरून दोन्ही गाड्यांतील गुटखा चेक केला असता आयशर गाडीतील अवैध गुटखा किंमत 24,09,000 रुपयांचा आणि आयशर किंमत 15 लाख रुपये असा एकूण 39,09,000 रुपये, तसेच कंटेनरमधील अवैध गुटखा किंमत 44,09,950 रुपये आणि कंटेनर किंमत 60 लाख रुपये असा एकूण 68,18,950 रुपये किमतीचा गुटखा आणि दोन्ही वाहनांची किंमत आणि गुटखा मिळून असा एकूण 1,43,18,950 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर वाहन चालक आणि अवैध गुटखा पुरवठा करणारे मालक सतीश प्रकाशलाल जयस्वाल, राहणार गवळीपुरा, जालना, उमेश प्रकाशलाल जयस्वाल, राहणार गवळीपुरा, जालना, समीर सय्यद युनुस, राहणार गांधीनगर, जालना, मेहबूब खाजा शेख, राहणार गांधीनगर, जालना, अमोल हरिभाऊ भुईटे, राहणार सम्यनगर, चंदनझिरा, जालना, परमेश्वर कारभारी घुले, राहणार वखारी, तालुका जिल्हा जालना, निलेश मधुकर जाधव, राहणार देऊळगाव राजा, बुलढाणा यांच्यावर पोलीस ठाणे जालना तालुक्यात गुन्हा दाखल करून आरोपी विरुद्ध कारवाई केलेली आहे. तर या सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली MT Suravase, police निरीक्षक, पोलीस स्टेशन, तालुका जालना सोबत किशोर वनवे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पवार, पोलीस उपनिरीक्षक पोलीस हवालदार रामराव चापलकर, राम शिंदे, पोलीस नाईक विष्णू कोरडे, पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण शिंदे, सुनील गांगे, विनोद मजलकर, विकास कांबळे, सोमीनाथ गाडेकर, चालक विनोद कुडे यांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.